मित्रांनो, गुरुवारी तुम्ही सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून घ्यायचे आहे आणि आपण ज्या ठिकाणी पूजेची मांडणी करणार आहोत त्या ठिकाणची जागाही स्वच्छ करायची आहे. ही 11 गुरुवारची सेवा करत असताना आपले 11 गुरुवार पूर्ण होईपर्यंत मांसाहार पूर्णपणे घरात बंद करावा. पूजेसाठी जमिनीवर चौरंग ठेवून सहभोवती हळदी कुंकू वापरून रांगोळी काढावी. त्यामध्ये स्वस्तिक काढावे. त्यावर चौरंग ठेवून लाल वस्त्र अंथरून त्यावर स्वामींची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. आपल्या डाव्या हाताला घंटी आणि उजव्या हाताला स्वामींना पिण्यासाठी पाणी आणि दक्षिणावर्ती शंख असल्यास तोही ठेवावा. नैवेद्य म्हणून खडीसाखर आणि एखादे फळ ठेवावे. त्यानंतर स्वामींची आरती करावी आणि दुपारी जेवणाचा संपूर्ण नैवेद्य दाखवावा. 11 गुरुवारचे व्रत कोणत्याही महिन्यातील गुरुवारपासून तुम्ही सुरू करू शकता. आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करावा आणि मग व्रताची सुरुवात करावी. म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प करावा आणि मगच व्रताची सुरुवात करावी. व्रतसंकल्प फक्त पहिल्याच गुरुवारी करायचा असतो. हा संकल्प सोडत असताना तुम्हाला एक ताट घ्यायचे आहे आणि एक फुलपात्रात पाणी घ्यायचे. थोडेसे ते पाणी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि त्या पाण्यामध्ये एक फूल तुम्ही टाकायचे आहे आणि जीही तुमची इच्छा आहे म्हणजे ती पूर्ण व्हावी यासाठी तुम्ही 11 गुरुवारचे व्रत करत आहेत ती इच्छा तुम्ही बोलायची आहे आणि तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणून ते पाणी त्या ताटामध्ये सोडायचं आहे. हा संकल्प केल्यानंतर तुम्ही स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये किंवा मठामध्ये जाऊन एक नारळ आणि खडीसाखर स्वामींच्या चरणी अर्पण करायची आहे. 11 गुरुवार करत असताना उपवास जर करायला जमत असेल तरच उपवास करावा. स्त्रियांचा मासिक धर्मात तसेच सोयर सुतक असल्यास व्रत करू नये. जेवढ्या गुरुवारी अशा कारणांमुळे व्रत करता न आल्यास तेवढे अधिक गुरुवार जास्त करायचे आणि मग 11 गुरुवारची संख्या पूर्ण करावी. हे व्रत स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. सहपत्नी केल्यास अधिक उत्तम फळ मिळते. 11 गुरुवार करताना आपल्याला 11 वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप तसेच 11 वेळा तारक मंत्राचा जप करायचा आहे आणि नंतरच पोथी वाचण्यास म्हणजेच सारामृत वाचण्यास सुरुवात करायची. याप्रमाणे श्री स्वामी समर्थांचे 11 गुरुवारचे व्रत तुम्ही करू शकतात. 11 गुरुवारचे व्रत पूर्ण केल्याने आपली जी काही इच्छा असते, मनोकामना असते ती पूर्ण होते. जे संकट असतात, दुःख असतात, समस्या असतात त्या दूर होतात. स्वामींची कृपा होते. या व्रताचा लाभ नक्की होतो. उद्यापन करताना म्हणजेच शेवटच्या गुरुवारी लहान मुलांना किंवा मुलींना घरी जेवायला बोलवावे किंवा स्वामींच्या जवळच्या केंद्रात आपल्या परीना आपण दक्षिणा अर्पण करावी. अशा रीतीने तुम्ही 11 गुरुवारचे व्रत कोणत्याही महिन्याच्या गुरुवारपासून, कोणत्याही गुरुवारपासून सुरू करावे.
पहिल्या गुरुवारी संकल्प करावा, पूजा मांडणी करायची. पोथी कोणती वाचायची? तर पोथी स्वरूपात तुम्ही 11 वेळेस श्री स्वामी समर्थांचा जप, 11 वेळेस तारक मंत्र आणि मग सारामृत ही संपूर्ण पोथी वाचायची आहे. प्रत्येक गुरुवारी सारामृत वाचायचं, संपूर्ण वाचायचं. 1-2 अध्याय, 4-5 अध्याय नाही, संपूर्ण पोथी गुरुवारी सकाळीच वाचायची. उपवास जमत असेल तर उपवास करावा, उपवास जमत नसेल तर दोन्ही वेळेस तुम्ही शाकाहारी भोजन करू शकतात. आपण जेही खाऊ ते आधी स्वामींना दाखवायचं. शेवटच्या गुरुवारी मुलींना किंवा मुलांना घरी बोलावून त्यांना अन्न खाऊ घालायचं किंवा ते जमत नसेल तर स्वामींच्या केंद्रात मठात जाऊन दक्षिणा, नैवेद्य, फलहार आपण दान करू शकतो. अशा रीतीने 11 गुरुवारचे व्रत करा, नक्की इच्छित फलप्राप्ती होते म्हणजे होते. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.